मी आहे Pradnya Joshi उर्फ Punerikaku आणि मी निघाली आहे मुंबईवरनं पुण्याला, कारण मी गेले होते माझ्या बहिणीच्या डान्सच्या प्रोग्रॅमला आणि तो प्रोग्रॅम आता झालेला आहे, त्यामुळे मी पुण्याकडे एक्सप्रेस हायवेवरनं निघाली आहे. तर Atal Bihari
In six hundred meters, merge with National Highway forty-eight.
Okay Yogesh, मी लक्ष द्यायची गरज नाही ना? ओके. सो मी आम्ही अटल बिहारी इंटरसिटी काहीतरी लिंक आहे, इंटर हार्बर लिंक, त्यांनी आलो तर बावीस किलोमीटरचा तो हायवे आहे आणि त्यामुळे आम्ही अगदी रस्त्यावर कोणीच गर्दी नव्हती अशा पद्धतीने आलेलो आहे. तर अ, अडीच ते पावणे तीन तासात आम्ही अ, पुण्याला पोहोचू, म्हणजे साडे अकरापर्यंत पुण्याला पोहोचू. बापरे. तर मी basically Bombay Poona रोडवरती गाडीवर गाडी चालतीये आणि मी तुमच्याशी लाईव्ह येऊन बोलतीये.
Continue on National Highway forty-eight for two kilometers.
सो जे माझे रेग्युलर सबस्क्रायबर आहेत ते जर असतील तर तुम्ही हाय म्हणू शकता. जे नवीन सबस्क्रायबर होऊ इच्छितात किंवा जे जस्ट ते पण हॅलो हाय हॅलो करू शकतात. तर अ, ज्यांचे जे नवीन आहेत त्यांच्यासाठी म्हणजे मी स्वयंपाकाचे व्हिडिओ बनवते, नंतर ट्रॅव्हलचे व्लॉग्स बनवते, नंतर कुठे काय कुठे काय बनवते, नंतर कधी कधी माझ्या आयुष्यातल्या गोष्टी पण सांगत असते, फारशा नाही पण मधनं मधनं सांगत असते. आणि क- कुठे खायला काय मिळतं ते पण सांगत असते. तर आता मी मुंबईत होते तर कुल्फी कुठे चांगली मिळते मरीन ड्राईव्हच्या बाजूला ते सांगितलं. मग कोणीतरी म्हणजे सांगितलं म्हणजे मला कोणीतरी सजेस्ट केलं की तुम्ही तिकडे जा, म्हणून मी तिथे गेले. पिझ्झा खाल्ला तर ते सांगितलं. ते व्हिडिओ जर बघायला गेला, कारण मी प्रॉपरली कीवर्ड्स वगैरे देत नाही, ते सर्च करायला गेलं तर खूप अवघड होतं. तर म्हणून मग तुम्ही काय करा, माझ्या चॅनेलच्या, हॅलो स्वाती, <laughs> मी Bombay पुन्हा एक्सप्रेस हायवेवर आहे. हम्म, तर अ, तुम्ही काय करू शकता, माझ्या चॅनेलच्या प्लेलिस्टमध्ये जाऊन वेगवेगळे, मी हायवेवर असल्यामुळे मधनं मधनं सिग्नल जाऊ शकतात, तर अ, दोन मिनिटं आपण ट्राय करायचं, नाही झालं तर मग मी अ, सोडून देणार आहे. तर आज मी कुठे गेले ते माहिती आहे का? माझ्या बहिणीचा डान्स अप्रतिम म्हणजे अप्रतिम झाला. N C P A म्हणून अ, नरिमन पॉईंटला, म्हणजे फो अ, नरिमन पॉईंटच ना योगेश? अ, नरिमन पॉईंटला किंवा जिथे ती अम, कुठलं ट्रायडंट हॉटेल वगैरे आहे त्याच्या जस्ट मागे, म्हणजे अगदी समुद्र किनाऱ्याच्या जस्ट मागच्या बाजूला National Centre for Performing Arts N C P A आहे. आणि क- ते कलाकारांसाठी एक अ, सुवर्ण संधी आहे, कारण तिथे डान्स करणं म्हणजे तुम्ही प्रेस्टिजियस मानलं जातं कलाकारांमध्ये. आणि माझ्या बहिणीने एकदा गुरु पंडिता रोहिणी बाटेबरोबर पाट्यांबरोबर प्रोग्राम तरी केला होता किंवा ती अं, जसं ते थिएटर पोषक डान्स कलेसाठी पोषक पाहिजे तसं आहे. बरोबर समोर किनारा समोर आहे, मोठा मरीन ड्राईव्हचा रस्ता आहे, त्याच्या बाजूला घनदाट म्हणजे झाडी बिडी व्यवस्थित आहे आणि असे एक दोन स्टोरीड असे मोठं कॅम्पस त्याचं पसरलेलं आहे. भरपूर कार पार्क आहे आणि बऱ्यापैकी तिथे चार ते पाच थिएटर्स आहेत. थिएटर्स म्हणजे ड्रामा वगैरे असं काही जे असतं ना त्याच्यासाठीची. तर हे माझ्या बहिणीने जिथे डान्स केला ते स्टेज पण वेगळंच होतं. म्हणजे जसं आपलं टिळक स्मारकला किंवा बालगंधर्वला असतं तसं नव्हतं, हे वेगळंच होतं आणि खूप छान वाईब्स होत्या. म्हणजे तो अं, पूर्ण डान्स प्रोग्राम बघताना इतकं सुंदर वाटलं ना. आणि तिथले असे अं, निवडक लोक त्यांनी तिकीटं काढून ते आले होते आणि अं, बऱ्यापैकी फुल होतं. सो इतकं छान वाटलं ना, इतकं छान वाटलं. आणि का तिने एक रामाचं भजन केलं शेवटी म्हणजे. आणि मध्ये अं, जसं मी सांगितलं तालमाला.
In two hundred meters, use the left lane to take the ramp to Bengaluru, Mumbai Highway, Mumbai Highway.
आता ना मी गुगल मॅप लावलाय, तर प्रॉब्लेम हा झालाय की ते मला काढून टाकला पाहिजे. अं, काढलाय मी आता, होपफुली मला हे येणार नाही. तर बेसिकली मला खूप छान वाटलं आज माझ्या बहिणीचा डान्स बघून. अं, माझ्या भाचीने पण अप्रतिम केलं, कारण त्या सहा मुली आणि माझी, Sorry, मी ना गुगल मॅप लावला होता, काढून टाकला.
Use the left.
बाय the way, हा लाईव्ह सेशन आहे, त्यामुळे ज्या कोणाला हवंय ते हाय म्हणू शकतात, म्हणजे मला कळेल की तुम्ही आहात. तर अं, अ, तर डान्स प्रोग्राम सुंदर झाला, तिच्या मुलीनी पण छान केला. तर ती आणि तिच्या पाच सहा शिष्य असं म्हणून त्यांनी केलं. तर उद्या मी तुम्हाला त्याची किंचितशी झलक यूट्यूब शॉर्ट्समध्ये टाकीन की ते कसं, ते डान्स थिएटर कसं आहे आणि अ, किती छान आहे ते. तर अम, आणि माझ्या ब्रदर इन लॉनी त्यामध्ये तबला वाजवला आहे, म्हणजे किती सुंदर बघा की अ, अ, बाबांनी तबला वाजवला आहे, आई डान्स बरोबर करते, आई गुरु पण आहे आणि बहीण प- म्हणजे ती माझी भाची पण डान्स केली. तर खरंच खूप धन्य वाटलं मला. आणि तिथून मग आम्ही निघालो आणि क- साडेसातलाच प्रोग्राम संपला होता, पण आम्हाला जरा त्यांच्या त्यांचं कौतुक बिौतुक करून येऊस्तर वेळ गेला. आणि मग अ, आम्ही तिथे अगदी त्याच्या जवळच एक शिवसागर नावाचं रेस्टॉरंट आहे, तिथनं पॅक करून इडली घेतली आणि निघालो पुण्याच्या वाटेने. होपफुली साडे अकरापर्यंत आम्ही पोचू. आणि आमचं खरं तर आम्ही पेमेंट उद्यापर्यंत केलं आहे, या आम्ही जिथे राहत होतो ते, पण अ, ते आर्मीचंच गेस्ट हाऊस आहे. तर अ, पण ते आता आम्हाला उद्या सकाळी योगेशला ऑफिसला जायला वेळेवर बेस्ट थिंग is आत्ताच पोचणं. बापरे, हे ट्रक्स आहेतच की रे, आपण we we couldn't avoid.
आता एक्सप्रेसवर आलो ना आपण.
नाही, पण एक्सप्रेस हायवेवर मी तुला सांगितलं होतं ना, असं एक चढ आहे, उतार आहे, तर ते we have we avoided that or no?
You don't know.
live Live कर
Okay, Yogesh म्हणतोय लाईव्ह कर, तर ठीक आहे. तर आज ना दोन गोष्टी सांगायच्या होत्या. एक आपल्या सबस्क्रायबर आहेत, तर त्यांनी काहीतरी सजेशन केली की इकडे ऑनलाईन तुम्ही घेतलं तर तिकडे स्वस्त मिळेल. तर मी फक्त एक्सप्लेन केलं की ह्यांची साड्या का महाग आहेत, जो आज व्हिडिओ टाकला तो. तर कृपा करून गैरसमज घेऊ नका, मला इन्फॉर्मेशन द्यायला आवडते म्हणून मी फक्त इन्फॉर्मेशन देते. जरूर नाही की मी तुम्हाला काही जज करते. तुम्ही कमेंट्स करत राहा, कारण कुठल्याही कमेंट्स केल्या तरी मला आवडतात. आणि तुम्ही कमेंट्स दिल्या की मी फक्त तुम्हाला इन्फॉर्मेशन द्यायची म्हणून त्याचं उत्तर देते आणि डिटेलमध्ये सांगते. But that is not mean की मला काही वाईट वाटतं वगैरे. मला काही वाईट वाटत नाही. तुम्ही कमेंट्स करता हा मला आनंदच आहे. तर त्यामुळे तुम्ही कमेंट्स केले आणि मी उत्तर दिलं आणि डिटेलमध्ये दिलं तर काही लावून घेऊ नका तुम्ही मनाला, किंवा तुम्हाला काही वाटून घेऊ नका. मला माझे सगळे सबस्क्रायबर आवडतात. जे कमेंट्स तुम्ही करता ते मला आवडतात. आज मला यो योगेशनी गोष्ट सांगितली की एक मुलगी आहे, न्यूज आहे, न्यूज, गोष्ट नाही, न्यूज सांगितली की I T कंपनीतली एक मुलगी आहे, तर तिचं एका मुलाबरोबर प्रेम होतं आणि छोटीशी न्यूज आली होती की ती मुलगी तिने ब्रेकअप करायचं ठरवलं.
गोष्ट नाही, खबर, न्यूज.
तर तो मुलगा उत्तर प्रदेशातला होता, तो पिस्तूल घेऊन आला आणि आज त्याने तिला ठो ठो करून मारलं आणि पळून गेला. पोलिसांनी मग त्याला पकडलं. त्याच्यावरनं मला आठवलं की मी जेव्हा काम करत होते, म्हणजे मी दोन हजार चौदा पर्यंत त्या कंपनीत काम करायचे. ओ ललिता, हॅलो. त्या सॉफ्टवेअर कंपनीत मी दोन हजार चौदा पर्यंत काम केलं. तर तिथे ना एक मुलगी होती खुशबू नावाची. तर ती पण आई वडिलांची एकुलती एक आणि तो पण आई वडिलांचा एकुलता एक होता. आणि त्यांचं काय झालं माहित नाही, तर त्याने तिला पण असं सुरे खुपसून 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 मा आमच्या म्हणजे मी नोकरी करत होते तेव्हा तिला मारलं होतं. तर अशा केसेस कधी कधी आपल्याला ऐकायला मिळतात की प्रेमामध्ये ब्रेकअप झालं की ते फार मुलं वाट लावतात त्या मुलीची. कोणी ऍसिड फेकतं, कोणी तिला असं भोसकून भोसकून मारतं, तर कोणी आज तर गोळीच घातली. म्हणजे किती विदीर्ण होतं मन ना. काय त्या मुलीच्या आईवडिलांना झालं असेल ना. आणि परत तो मुलगा त्याच्या आईवडिलांना पण डोक्याला हात की आपल्या मुलांनी काय उद्योग केले, चांगला शिकलेला मुलगा आणि त्याने काय उद्योग केले. तर कधी कधी मला असं वाटतं की याचा सगळ्याचा संबंध ना इमोशनल इंटेलिजन्ससाठी आहे. आणि एकुलती एक मुलं असल्यामुळे काय होतं ना, आईवडील सगळं देतात, त्यामुळे रिजेक्शन माहीत नसतं त्यांना. फेल्युअर, रिजेक्शन हे त्यांना माहीत नसतं. तर मला असं वाटतं की आई वडिलांनी ना थोडं मुलांना नकार पचवायची लहानपणापासून सवय लावली पाहिजे असं वाटतं. म्हणजे आता मला की अ, सगळं मनाप्रमाणे करून दिलं की मग त्यांना ते, आणि स्पेशली एकुलती एक मुलं आहेत ना, त्यांचं मला मी असं बघितलंय की एकुलती एक मुलं जरा जास्त लाडवलेली असतात आणि त्यांचा इमोशनल इंटेलिजन्स बऱ्यापैकी कमी असू शकतो. आता जे कॉन्शियसली मुलांना असं क- म्हणजे त्या मुलाला तसं वाढवत नाहीत ते वेगळं. पण मला बरीच मुलं मी अशी आजूबाजूला बघितली आहेत की जी एकुलती एक आहे, त्यांनी खूप लाड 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 करून वाढवलंय आणि ती मुलं बाकी सगळे ठीक असतात, शिक्षणात ठीक असतात, अं, बाकीचं सगळं ठीक असतं, पण अं, अं, हे करायचं झालं, इमोशनली कोणाशी कनेक्ट व्हायचं झालं, आता परत बोगदा आहे. मला तरी किती हौस आहे बघा ना लाईव्ह यायची. अंधार नाही, उजेड नाही. पण आता बोगदा बराच लांबपर्यंत आहे आणि चक्क तिथे सिग्नल चालतोय. जाताना पण मी बोगद्यातच होते योगेश, आठवतंय का?
हम्म.
मागच्या वेळेला लाईव्ह केलं तेव्हा. हॅलो. पण मी मराठी आहे. लांगी म्हणजे मराठीच आहात ना? दीदी म्हणताय म्हणून कळत नाहीये. मी दीदी नाहीये, आंटी या आजी आहे. <laughs> दीदी की उम्र की नहीं हूँ, आंटी या फिर आजी. ओके, संपला सिग्नल. हा, सिग्नल नाही रे, म्हणजे तेच बोगदा.
सिग्नल का बोगदा?
तर मुद्दा हा आहे की मुलांना अं, वाढवताना ना खूपच त्यांच्या इमोशनल बाजूची काळजी घेऊन त्यांना सगळं नकार पचवणं, रिजेक्शन हँडल करणं, टॉलरन्स वाढवणं, अवेअरनेस वाढवणं की जसं आपल्याकडे जीव आहे तसा दुसऱ्यालाही जीव असतो आणि जीवाशी खेळणं हे परमेश्वराचं काम आहे, असं नसतं करायचं किती चिडलं तरी. असं खूप त्यांच्यावरती काम झालं पाहिजे असं मला वाटतं बाबा. आणि क- कालच आपण विमेन सेफ्टीबद्दल बोलत होतो जेव्हा मी जात होतो तेव्हा, तर ते पण एक महत्त्वाचा इश्यू आहे की मुली प्रेमात पडतात. पूर्वीच्या काळी काय होतं ना, प्रेमात पडल्या मुली तरी त्या फक्त त्या मुलांशी बोलायच्या आणि ॲट the most भेटायच्या आणि रेस्टॉरंटला जातील, सिनेमाला जातील वगैरे. पण हल्लीच, हॅलो नीता, नीता पार पाटकर, मला बघ हे कळत नाही आहे. अहो मी सिक्स्टी फाईव्ह वर्षाचा आहे. अगो बाई, <laughs> म्हणून मी दीदी म्हणलं.
हम्म.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, चालेल मग दीदीच म्हणा. <laughs> प्रकाश लांगी का? मला वाटलं कोणतरी एक. <laughs> ठीक आहे ठीक आहे. तर अम, अ, काय झालंय ना, मुलं मुली प्रेमात पडली अ, की लगेच राहायला लागतात एकत्र.
सो बेसिकली राहायला लागतात किंवा आता काय म्हणजे त्यांनी ते एक हॉटेल बुक केलं होतं जिथे एक हजार रुपये पर डे भाडं असतं आणि फक्त तुम्ही पॅन कार्ड किंवा आधार कार्ड दाखवा. मी तुम्हाला परवाच सांगितलं की आम्ही लोणावळ्याला आमच्या एका मित्राच्या हॉटेलवर गेलो होतो. आमचं असं फॅमिली गेट टुगेदर का आमचं रियुनियन कॉलेजची करायची होती, तर त्याच्यासाठी हॉल बघायला म्हणून तिकडे गेलो होतो. तर ते मी ओळखीच्याच असल्यामुळे आम्ही तिकडे गेलो होतो. त्याची दोन हॉटेल्स होती, तर दुसऱ्या हॉटेलवर त्याचे स्टाफ होता आणि आम्ही जस्ट गेलो होतो. तर तिथे मुलं म्हणजे कोण होते माहीत नाही, नवरा म्हणजे मुलगा मुलगी गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड होते का ते नुसतेच असंच मजा करायला आले ते, I don't know. पण त्यांनी आपापली पॅन कार्ड दाखवली, झालं, त्यांना एंट्री मिळाली. सो इतकं ते इझी आहे हॉटेल घेऊन राहणं. तर आणि ज्या मुली पुण्यापासून दूर आईवडील राहतात त्या जर इकडे असं एखादं शनिवारी विकेंडला वगैरे जात असतील आपल्या बॉयफ्रेंड बरोबर तर कोणाला कळायला मार्ग नाही. पण मुलींना तुम्ही असं सगळं करण्यापेक्षा ना इतकं मनाशी त्या मुलाशी कनेक्शन बनवा की तो लग्नाला एकदम तयारच झाला पाहिजे. काहीतरी तर केलं पाहिजे, म्हणजे माणूस ओळखल्याशिवाय त्याच्यापर्यंत इथपर्यंत पोचलं नाही पाहिजे. की अगदी मला माहित नाही या मुलीचं काय होतं, पण मी अशा बऱ्याच मुली बघितल्या आहेत की ज्या राहायलाच जातात डायरेक्ट किंवा असं विकेंडला मुलाबरोबर कुठेतरी हॉटेलमध्ये जातात. तर मग काय होतं ना की इमोशनली आधी कनेक्शन एवढं वाढलेलं नसतं आणि फिजिकल कनेक्शन सुरू होतं. मग ती मुलं काय करतील माहीत नाही आणि मुलांना पण रिजेक्शन घ्यायला शिकलं पाहिजे आणि ब्रेकअप वगैरे ह्याच्याबद्दल हळूहळू बोललं पाहिजे. म्हणजे हळूहळू ब्रेकअप केला पाहिजे त्या मुलींनी पण, असं तावातावाने न करता. कारण त्या दुसऱ्या व्यक्तीनी पण इन्व्हॉल्वमेंट घातलेली असते नाही का, कशी का असेना, फिजिकल म्हणा किंवा वेळेची म्हणा किंवा इमोशनली सुद्धा, इमोशनली नाही म्हणजे थिंकिंग वाईज, तर ते अवघड होतं. पण मुलं असं करतात, असं मी दोनदा तीनदा तरी बघितलंय की सरळ सुरे बिरे खूप असतात, ऍसिड काय फेकतात, काही करतात. तर हे सगळं भयानक आहे आणि मुलींच्या सेफ्टीसाठी मुलींनीच ते हँडल केलं पाहिजे. आमच्या काळात ते बरं होतं की आम्ही ना मुलांशी बोलायचो, पण आम्ही मुलांबरोबर असं कुठेही जायचो नाही. कारण हेच वाटायचं की यांनी आपल्याला फसवलं तर काय करणार, म्हणजे असं फसवून कशाला घ्यायचं कोणाकडनं. आपली डिग्निटी काही ठेवली पाहिजे ना मुलींनी पण. आता कोणी मला बुद्धीतनं म्हणेल की अं, असं बॉयफ्रेंड बरोबर गेल्याने की आपली डिग्निटी कमी होत नाही. अरे तसं नाहीये, पण दहा दहा वर्ष काही काही लोक रिलेशनमध्ये राहतात आणि लग्न करत नाहीत. हे आपलं कल्चर खरं तर नाहीये. पण एनिवे मुलींना सावधान राहा. त्या मुलाशी इमोशनल बॉन्ड, त्याचं कल्चर कसं आहे, त्याचे आईवडील कसे आहेत, मग त्यांच्या घराचे संस्कार कसे आहेत, असं सगळं बघितल्याशिवाय जास्त पुढे जाऊ नका. कारण तुम्ही जाता पुढे आणि मग तो मुलगा मागे हटला नाही आणि तुम्हाला हटायचं असेल तर मग निदान त्याचं त्याच्या इमोशनची काळजी केली पाहिजे. You can't keep him in lurch, you can just leave him in lurch. म्हणजे सपोज तुम्ही त्याच्याबरोबर आधी फिरलायत वगैरे आणि आता तुम्हाला ब्रेकअप करायचं तर you can't say one fine morning की आता माझा ना तुझ्याशी ब्रेकअप आणि मग आता मला दुसरा बरा भेटला, आता मी त्याच्याबरोबर करणार, असं होऊ शकत नाही. कारण ती व्यक्ती पण इमोशनली इन्व्हॉल्ड असते. त्यामुळे का ब्रेकअप होतोय, तुला समजतंय का की आपलं हे हे पटत नाहीये, हे नाही जमणार आहे, म्हणून असं त्याला हळूहळू रेडी केलं पाहिजे. जोर का झटका धीरेसे दिला तर चालतो, पण असा जोर का झटका असा ढाक्कन दिला ना की मुलं काय करतील you never know. कारण त्यांचं इमोशनल म्हणजे त्यांचा इमोशनल इंटेलिजन्स तसाही कमी असतो बऱ्याच मुलांचा आणि they don't understand language. म्हणजे नुसतं तोंडाने सांगितलं तर तरी ते इगोवर जाऊ शकतं. त्यामुळे बायकांना हे पण कळलं पाहिजे की कोणाचा इगो कशाने दुखावला जातो, कोणाचं काय होऊ शकतं, म्हणजे पुरुष कसे वागू, मुलं कशी वागू शकतात, तर हे कळलं पाहिजे. काय लंग लग्न संस्कार. गाडी चालवताय? मी नाही गाडी चालवत आहे, योगेश गाडी चालवतोय. मी गाडी चालवून कसं लाईव्ह करू? <laughs> गाडी चालवतोय योगेश आणि मी बसली आहे त्याच्या शेजारी. तर आता मला वाटतं एवढंच मला सांगायचं होतं महत्वाचं, की आज दुपारपासून मी हे केलं, काय डोक्यात होतं माझ्या की बापरे आज त्या मुलीला मारलं आणि आधी पण अशा एक दोन मुली मारल्या आहेत त्या आमच्या ऑफिसमधल्या मला माहिती आहेत. So it's very bad situation. असं करूच नका. मुलींनी हुशार व्हायची फार गरज आहे. पहिलं आर्थिक आर्थिक स्वातंत्र्य उपभोगा, नंतर मुलगा जपून करा. म्हणजे तो मुलगा लल्लू आहे का निधड्या छातीचा आहे, डेअरिंगबाज आहे, कमिटमेंट आहे का त्याच्याकडे, आपल्याशी तो कमिटेड राहणार आहे का, एकंदर त्याचा नेचर चांगला आहे का, का तो असं गुस्सेवाला आहे, त्याला व्यसन आहेत का, असं सगळं बघून तुम्ही जर मैत्री केलीत आणि ती मैत्री दरवेळेला फिजिकल लेवलला न्यायलाच पाहिजे असं काही नसतं ना. तुम्हाला काय वाटतंय बघा, पण बऱ्याच मुलींनी आता म्हणजे उलटं करायची गरज आहे की लिव्हिंग इन मध्ये वगैरे जाऊन टेस्टिंग करायची काय गरज आहे खरं तर. मुलगा चांगला मनाने माहिती असेल तर, खूप चांगला माहिती असेल तर. आणि टनेल आहे, ओके चला बाय.
टनल आहे आता.
आता टनेल आहे तर आपण उद्या भेटूया. अच्छा.